Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पवित्र पदस्पर्शानं धन्य झालेल्या किल्ल्यांवरून तरुणांना घडवण्यासाठी दुर्ग श्री लोहगड ते श्री भीमगड अशी धारा तीर्थयात्रा आयोजित करण्यात आलेली आहे. ही मोहीम तेवीस जानेवारी ते सव्वीस जानेवारी या चार दिवसांच्या कालावधीत पार पडणार आहे. गुरुवर्य संभाजी भिडे गुरुजी यांच्या प्रेरणेनं लाखो धारकरी या मोहिमेत सहभागी होताना दिसणार आहेत. आज आपला देश स्वतंत्र असला तरी अनेक तरुण दिशाहीन, निरुत्साही आणि ध्येयविरहित होत चाललेत. अशा तरुणांमध्ये देशप्रेम, शिस्त, धैर्य, त्याग आणि स्वाभिमान निर्माण व्हावा हा या मोहिमेचा मुख्य उद्देश असणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातून प्रेरणा घेऊन तरुणांनी जबाबदार नागरिक व्हावं यासाठी ही मोहीम दरवर्षी घेतली जाते. ही धारा तीर्थयात्रा शिवप्रतिष्ठान हिंदुस्तान यांच्या वतीनं आयोजित करण्यात आली असून अध्यक्ष श्री रावसाहेब देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडणार आहे. शिस्तप्रिय, स्वयंस्फूर्त आणि राष्ट्रभक्त तरुणांनी मोठ्या संख्येनं यामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन आयोजकांनी केलेलं आहे.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. दिनांक दिनांक तेवीस जानेवारीला श्री लोहगडावरती मोहिमेचा प्रारंभ होणार आहे दुपारी बारा वाजता आणि भगवा ध्वज लावून आई तुळजा भवानीची आरती करून भगवा झेंडा घेऊन आम्ही मोहिमेच्या मार्गावर चालणार आहोत. तेवीसला आमचा मुक्काम हा भाजे गावात होणार आहे. त्यानंतर चोवीसला पहाटे मोहीम पुढच्या मार्गावर एकविरा मातेचं दर्शन घेऊन राजमाची गडाकडे मुक्कामासाठी जाणार आहे. राजमाची गडावर श्रीवर्धन व मनोरंजन गड या दोन्ही गडांच्या सानिध्यात आमचा मुक्काम होणार आहे. त्यानंतर पंचवीस दिनांकाला पहाटे आम्ही श्री भिवगडाकडे मार्गस्थ होणार आहोत. मध्ये वाटेत कोंदिवडे म्हणून गाव लागतं, त्या ठिकाणी आमचा मोहिमेचा भंडारा हा होणार आहे आणि दिनांक पंचवीसचा मुक्काम हा भिवगडाच्या पायथ्याशी होणार आहे. दरवर्षी पन्नास ते साठ हजार तरुण संपूर्ण maharahshtra व देशातल्या अनेक राज्यातून यात सामील होत असतात.
आम्हाला श्री संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व उपक्रम चालू असतात. देवदेश धर्मासाठी काम करणारी तरुण पिढी, शिवाजी संभाजी महाराजांच्या मार्गावर चालणारी तरुण पिढी तयार व्हावी म्हणून आमच्या श्री संभाजीराव भिडे गुरुजींनी हा उपक्रम दिलेला आहे. दरवर्षी संपूर्ण महाराष्ट्रातून प्रत्येक जिल्ह्यातून प्रत्येक तालुका गाव पातळीवरून नवीन नवीन तरुण यात सामील होत आहेत. या वर्षीची ही आमची धारातीर्थ यात्रा चाळीसावी आहे. असे एकोणचाळीस वर्ष आम्ही अव्याहतपणे हा उपक्रम चालू ठेवला आहे. या हे वर्ष आमचं चाळीसावं आहे. तर सर्वांना आव्हान आहे की आपण ही जी धारातीर्थ यात्रा आपल्या karjat तालुक्यात भीमगडाच्या पायथ्याला येणार आहे, तो त्या मोहिमेचा समारोप कार्यक्रम हा भीमगडाच्या पायथ्याला दिनांक सव्वीस जानेवारी रोजी सकाळी आठ वाजता चालू होईल. तर सर्वांनी तो कार्यक्रम पाहण्यासाठी व धारकऱ्यांना आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहावे असे मी आवाहन करतो.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.